जेडे.
हा, आले आले. हा, बोला की.
नवीन घर, नवीन परिवार, नवीन सर्व माणसं कशी वाटली तुला?
खूप छान माणसं आहे ती, सर्व माणसं आवडली मला.
मग आमचा टॉमी कसा वाटला?
ती कुत्र?
ए, त्याला कुत्रा नाही म्हणायचं, तो आमच्या घरातला एक सदस्य आहे, आदरानं बोलायचं.
बर बर.
आणि लग्न, लग्नात मजा आली का नाही? वरात कशी होती? वरातीत मजा आली का?
खूप मजा आली, लय भारी वरात होती, भारी वाटलं.
हिचं काय जाते, पैसा तर सगळा आम्हीच लावला होता ना, हिला काय जाते मज्जा यायला? बरं बरं, ठीक आहे.
काय म्हणला का?
काय नाही काय नाही, ते जाऊ दे. आता लग्नाच्या त्या सगळ्या माहोलमधनं बाहेर ये आणि त्या किचनकडं बघ. किचनमध्ये सगळं, किचनचं सगळं घाण झालं आहे किचन, तर तिथं जा, सगळे स्वच्छता बघ आणि स्वच्छता कर. काय हां.
हा, चालते की, करते स्वच्छता. झालं बघा किचन आवरून.
झालं का? ठीक आहे ठीक आहे. हे असं काम कर की माझ्यासाठी एक कप चहा घेऊन ये जा. चहा चांगला घेऊन ये माझ्यापैकी, मस्तपैकी.
बर, चालतंय, लगेच आणते. ही घ्या चहा.
अरे वा, छान छान. गरम आहे ना?
हा, गरम आहे की.
बरं बरं, ठीक आहे. अरे रे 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 रे, काय सपाक आहे? साखर बिखर टाकायची नसते का ह्याच्यात?
बरं, आणा, साखर टाकून आणते.
काय केलंय? अगं आमच्याकडे काय साखरेला कमी आहे का? पोतीच्या पोती असते ते. नाहीतर तुझ्या बापानं लग्नात ती गुलाबजामन, त्याच्यात साखर नव्हती, रबर खाल्ल्यासारखं वाटत होतं.
No, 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 no.
चहात साखर टाक आणि चांगला व्यवस्थित करून घेऊन ये. मला काय शुगर आहे काय?
हे घ्या चहा.
हां, साखर टाकली ना?
हा.
ठीक आहे ठीक आहे. हां, आता चांगला झालाय. पण नुसता चहा आणलाय, ह्याच्याबरोबर बिस्किट नसतं का? बिस्किट घेऊन ये जा.
चहा बरोबर बिस्किट बी लागते ती. काय करायचं वैताग. हे घ्या बिस्किट.
हे बिस्किट?
हम्म.
हे तर कुत्र्याचं बिस्किट. कुत्र्याचं बिस्किट आम्ही खात नसतो. दुसरं बिस्किट पुढं आहे, ते घेऊन ये.
हम्म. काय का बाई, इथं ना ह्यांच्यात ना कुत्र्याला वेगळी बिस्किट, माणसाला वेगळी बिस्किट. असलं कसलं बापान बघून दिले काय माहिती. तीच असेल ह्यांचं बिस्किट. हे घ्या बिस्किट.
चहा थंड झाला तोपर्यंत. आणि हे असं देतात का बिस्किट वेगळं चहा वेगळं? ट्रेमध्ये टाकून आणते व्यवस्थित, कळत नाही साधं सुद्धा.
लय शानपण करतोय. असल्या कसल्या माणसासंग बापान लगीन लावून दिले काय माहिती. लईच नाटक.
अगं झाला का? किती वेळ लावते?
हा आले आले. हा घ्या.
काय
No, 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 no.
असं आणते चहा? आता हे मी कसा पिऊ?
प्या की तसंच वरपून प्या ना चाटून प्या, तुमच्या टॉमी कुत्र्यासारखं.
No, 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 no.